आज आपण बिना मैद्याचे एकदम बाजार स्टाईल चविष्ट आणि क्रिस्पी समोसे कसे बनवायचे हे बघणार आहोत. समोसे बनवताना आपल्याला वाटते अरे झंझट आहे, किती पुऱ्या लाटायच्या, किती समोसे कसे बनणार, पण आज आपण फक्त पाच मिनिटात तुम्ही तीस ते चाळीस समोसे अगदी सहजपणे बनवू शकता, अशी सोपी पद्धत आहे. इथे आपण पिठाचे मोहन बनवून घेऊयात सगळ्यात पहिल्यांदा. त्याच्यासाठी आपल्याला इथे दोन चमचे तेल घ्यायचं आहे. ही एक सोपी पद्धत आहे, जे समोस्याचा वरचा जो पिठाचा भाग असतो तो क्रिस्पी करण्याची सोपी पद्धत. ही पद्धत जर तुम्ही वापरलीत ना तर तुम्हाला कमी तेल लागेल आणि अतिशय क्रिस्पी असं तुमचं वरचं ते समोस्याचे कवर तयार होईल. इथे आपण दोन चमचे पाणी घेतलेलं आहे आणि आता हे तेल आणि पाणी आपल्याला चमच्याच्या मदतीने छान असं फेटून घ्यायचं आहे. फेटून घ्यायचं आहे म्हणजेच पाणी आणि तेल एकसारखं आपल्याला मिक्स होताना दिसत आहे. इथे तुम्हाला दिसत असेल बघा, तुमच्याकडे जर फेटायची ती मशीन असेल त्याने तुम्ही फेटलं तर अगदी छान असं तयार होतं. अशा प्रकारे आपण हे चमच्याच्या मदतीने फेटून घ्यायचं आहे. तुम्हाला दिसत असेल बघा इथे सफेद सफेद असं पाणी तयार झालेलं आहे, म्हणजे तेल आणि पाणी एकदम छान असं मिक्स झालं आहे. त्याच्यानंतर इथे आपल्याला खडा मसाला घ्यायचा आहे. त्यामध्ये तुम्ही दालचिनी, लवंग, मिरे, तुमच्या घरात जो खडा मसाला अवेलेबल असेल तो तुम्ही घेऊ शकता. आणि हा खडा मसाला आपल्याला आता मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचा आहे. त्याच्यानंतर एक चमचा आपल्याला बडीशेप घ्यायची आहे. ही मी कच्ची बडीशेप घेतलेली आहे, तुमच्याकडे जर भाजकी अवेलेबल असेल तुम्ही ती वापरली तरीही चालेल. आता हे आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. एकदम बारीक करायचं नाही, मीडियमच असं ग्राइंड करायचं आहे. तुम्हाला दिसत असेल बघा, अशा प्रकारे हे मी जाडसरच बारीक करून घेतलेलं आहे. तुम्ही खलबत्त्यातसुद्धा करून घेऊ शकता. आता सगळ्यात पहिल्यांदा लागणारी आपण बटाट्याची भाजी तयार करून घेतोय. इथे दोन चमचे आपल्याला तेल घ्यायचं आहे. अस्सल आज आपण बाजार स्टाईल चविष्ट बटाट्याची भाजी बनवणार आहोत समोस्यासाठी. त्याच्यानंतर अर्धा चमचा आपल्याला जिरे घालायचे आहेत. हे जिरे छान असे तेलामध्ये तडतडून द्यायचे आणि थोडेसे जरा ते लालसर करून घ्यायचे. तुम्ही समोस्याच्या भाजीमध्ये जर लक्ष दिलं असेल तर तुम्हाला कळलं असेल की जिरे थोडेसे काळपट कलरचे असतात. त्याच्यानंतर अर्धा चमचा आपल्याला मोहरी घालायची आहे आणि ही मोहरीसुद्धा छान अशी तडतडून द्यायची आहे, म्हणजेच ती मोहरी फुटली पाहिजे जेणेकरून त्याची चव छान लागते. इथे आपल्याला चार ते पाच हिरवा कढीपत्ता घालायचा आहे, तो असा चुरून घालायचा आहे, तुम्ही अख्खंसुद्धा घालू शकता. जर कढीपत्त्याची पानं मोठी असतील तर तुम्ही अशा प्रकारे त्याचे तुकडे करून घालू शकता. त्याच्यानंतर आपण जो खडा मसाला बारीक करून घेतला होता, खडा मसाला आणि बडीशेप, ते आता आपल्याला या तेलामध्ये घालून घ्यायचे आहे. हा जो खडा मसाला आपण बारीक करून घालतो ना त्याचा वास खूप छान येतो, अस्सल हॉटेल स्टाईल. त्याच्यानंतर एक ते दोन हिरव्या मिरच्या बारीक चिरून घालायच्या. तुम्ही तुमच्या चवीनुसार घालू शकता. जर जास्त तिखट आवडत असेल तर मिरचीचं प्रमाण तुम्ही वाढवा इथे, नाहीतर एक ते दोन घेतल्या तरीही चालतील. आता तुम्हाला दिसत असेल बघ, कलर खूप छान आलेला आहे आणि एकदम खडा मसाला आणि जिरे मोहरी छान अशी मिक्स झालेली आहे. अर्धा चमचा इथे आपल्याला हळद घ्यायची आहे आणि ही हळद तेलामध्येच घालायची, जेणेकरून बटाट्याच्या भाजीला छान असा कलर येतो. अर्धा चमचा सब्जी मसाला आणि अर्धा चमचा लाल तिखट घालायचं, चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. आता हे आपले सगळे मसाले घालून झालेले आहेत. तुम्ही इथे लक्षात ठेवायचं आहे, हे मसाले जेव्हा भाजत असतो आपण तेव्हा गॅस आपला मीडियम फ्लेमवरती ठेवायचा आहे. एकदम हाय फ्लेमवरती ठेवू नका, नाहीतर ते मसाले लगेच करपले जातील आणि त्याची चव छान लागणार नाही. इथे आपल्याला तीन उकडलेले बटाटे मॅश करून घ्यायचे आहेत. मॅश करायचे म्हणजेच ओबडधोबड असे आपल्याला बारीक करून घ्यायचे आहेत. एकदम त्याचं पातळ पिठागत बारीक करायचं नाही. अशाच प्रकारे त्यामध्ये थोडे थोडे अख्खे बटाटेसुद्धा थोडे दिसले पाहिजेत, अशा प्रकारे ते मॅश करायचे आहेत. आणि आता हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओजचे अपडेट तुम्हाला लगेच मिळतील. इथे आपल्याला बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर घालायची आहे. जर तुम्हाला पुदिना आवडत असेल तर तुम्ही पुदिनासुद्धा यामध्ये चिरून घातला तरीही चालेल आणि जर तुम्हाला पुदिना आवडत नसेल तर तुम्ही नाही घातला तरीही चालेल. पुदिना ऑप्शनल आहे, पण कोथिंबीर भरभरून घाला जेणेकरून त्याची चव छान लागते. आणि इथे जर तुम्हाला धने वापरायचे असतील तर तुम्ही तेही वापरू शकता जर तुम्हाला आवडत असतील, कारण धने खाताना बटाट्याची भाजी दाताखाली येतात, काही काहींना ते आवडत नाहीत. सो आज आपण ते अवॉइड केलेले आहे. तर अशा प्रकारे ही भाजी छान अशी आपली परतून झालेली आहे, तुम्हाला दिसत असेल बघा. छान असा कलर आलेला आहे, टेक्स्चर आलेला आहे. यामध्ये तुम्ही रेड चिली फ्लेक्ससुद्धा घालू शकता, जेणेकरून भाजी एकदम छान दिसते. अशा प्रकारे ही सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला बटाट्याची भाजी करून घ्यायची आहे. आता ही आपण थोडा वेळ थंड करून घेणार आहोत भाजी. गॅस बंद करायचा आहे. आता याच्यानंतर आपण जे मगाशी मोहन तयार केलं होतं त्यामध्ये आता आज आपण गव्हाचं पीठ वापरणार आहोत आणि गव्हाच्या पिठापासून आपण बाजार स्टाईल क्रिस्पी आणि चविष्ट समोसा बनवणार आहोत. मैदा आपल्या शरीरासाठी इतका हेल्थफुल नसतो, सो आणि कधी कधी आपल्या घरात मैदासुद्धा अवेलेबल नसतो आणि मुलांची फरमाईश असते की समोसा पाहिजे, सो त्याच्यासाठी आज आपण गव्हाच्या पिठाचा बनवतो आहे. थोडा ओवा घालायचा आणि चवीप्रमाणे मीठ घालायचं आणि आता हे हाताने मिक्स करायचं आहे. तुम्ही चमच्याच्या मदतीने सुद्धा मिक्स करू शकता, पण हाताने मिक्स केलेलं अगदी चांगलं असतं आणि छान असं मिक्स होतं हाताने. सो आता आपण इथे हाताने मिक्स करणार आहोत आणि इथे लक्षात ठेवा, इथे सुरुवातीला यामध्ये आपल्याला पाणी वापरायचं नाही. आपण जे तेल यामध्ये घातलं होतं त्याच तेलामध्ये आता हे पीठ आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये ज्या गाठी आहेत त्या सगळ्या गाठी आपल्याला फोडून घ्यायच्या आहेत, जेणेकरून छान असं आपलं पीठ एकदम तेलकट असं तयार होईल. तुम्हाला दिसत असेल बघा.
ती जी आपण पद्धत वापरली त्या पद्धतीनुसार जर तुम्ही केलं ना तर तुम्हाला इथे जास्त तेल घालायला लागत नाही मोहनसाठी आणि कमी तेलात क्रिस्पी समोसा तयार होतो. इथे तुम्हाला दिसत असेल बघा, छान असं आपलं पीठ बाइंडिंग होतं आहे. याचाच अर्थ आपलं पीठ एकदम परफेक्ट तयार झालेलं आहे. आता अशा प्रकारे आपलं परफेक्ट पीठ तयार झालेलं आहे. यामध्ये आता आपण हे थोडं थोडं पाणी घालत घालत आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. सगळं पाणी एकदम घालायचं नाही, अंदाज घेत घेत पाणी घालायचं आहे. इथे पाण्याचं प्रमाण तुमच्या पिठावर डिपेंड करेल. तर तुम्ही तुम्ही जास्त पीठ घेतलं असेल तर तुम्हाला पाणी कमी जास्त लागेल आणि कमी घेतलं असेल तर कमी लागेल. सो हे पीठ पिठावर डिपेंड करतं तुमचं पाण्याचं प्रमाण. आता हे पीठ आपलं मळून झालेलं आहे. जर पीठ हाताला चिकटत असेल तुमच्या तर थोडं तेल लावून घ्या आणि परत एकदा थोडंसं असं मळून घ्यायचं आहे. आता हे पीठ आपण असं झाकून ठेवणार आहोत, दहा ते पंधरा मिनिटांसाठी ठेवायचं. आता त्याच्यानंतर आपण त्या पिठाचा एक गोळा घ्यायचा आहे आणि कोरड्या पिठामध्ये तो थोडासा विसळून घ्यायचा आणि अशा प्रकारे आता आपण हा एका चपाती ज्याप्रमाणे आपण लाटतो त्याचप्रमाणे हे लाटून घ्यायचं आहे. हे जास्त जाडही लाटायचं नाही आणि जास्त पातळही लाटायचं नाही, मीडियम असं आपण लाटून घेणार आहोत. तुम्हाला दिसत असेल बघा, ही जर पोळी तुमची पोळपाटाला चिकटत असेल तर थोडंसं पीठ लावून घेऊ शकता आणि जर तुम्हाला तेलावरती लाटायता येत असेल तर तुम्ही अशी तेलावरती सुद्धा लाटून घेऊ शकता. आता ही पोळी आपली लाटून झालेली आहे. इथे मी हा पिझ्झा कटर घेतलेला आहे. जर तुमच्याकडे पिझ्झा कटर अवेलेबल नसेल आणि जर तुमच्याकडे शंकरपाळी बनवण्याचा चमचा असेल तर तुम्ही तो घेतला तरीही चालेल. सो अशा प्रकारे आता आपण हे कट करून घेणार आहोत. पिझ्झा कटरनं कापणं सोपं जातं, पण तुमच्याकडे अवेलेबल नसेल तर तुम्ही चाकूच्या मदतीने असं कापलं तरीही चालेल. फक्त चाकूला पीठ किंवा तेल लावून घ्या, जेणेकरून ते पीठ त्याला चिकटणार नाही. आता जी आपण भाजी तयार करून घेतली होती, इथे तुम्ही एक चमच्याचं प्रमाण तयार करा, तेवढीच भाजी त्या पिठामध्ये या लातिंबेमध्ये बसली पाहिजे. अशा प्रकारे एक चमच्याभर भाजी प्रत्येक जे आपण कट करून घेतलेला आहेत भाग त्याच्या वरच्या बाजूला आपण ठेवून घेणार आहोत. तुम्हाला दिसत असेल बघा, अशा प्रकारे ती मध्यभागी ठेवायची आहे. आणि जर तुमची पोळी मोठी असेल तर तुम्ही भाजीचं प्रमाण वाढवलं तरीही चालेल आणि जर तुम्हाला भाजी कमी आवडत असेल तुम्ही प्रमाण कमी केलं तरीही चालेल. आता इथे लक्षपूर्वक बघा की समोसा आपण कसा करणार आहोत. आता याच्या कडेला सगळ्या बाजूने पाणी लावून घ्यायचं आहे. तेल बिलकुल लावायचं नाही, तेल लावलं तर ते चिकटत नाही. सो आज आपण पाणी लावून घेणार आहोत.
आणि आता अशा प्रकारे त्याचे जे खालचे दोन्ही टोक आहेत ते एकमेकांना असे चिटकवून घ्यायचे आहेत. इथे नीट लक्ष देऊन बघा, जेणेकरून तुम्ही लगेच झटपट पाच ते दहा मिनिटात खूप सारे समोसे तयार करू शकता. आता जो वरचा भाग आहे तो खालच्या भागावरती अशा प्रकारे ओढून घ्यायचा आहे आणि थोडासा तो दाबून घ्यायचा आहे आणि जो कडेचे दोन भाग शिल्लक राहतात ते सुद्धा अशा प्रकारे आपल्याला चिकटवून घ्यायचे आहेत. तुम्हाला दिसत असेल बघा, खूप छान असा आपला समोसाचा आकार तयार झालेला आहे. झटपट होणारी ही रेसिपी आहे आणि आकारसुद्धा समोसासारखा तयार होतो. अशा प्रकारे तुम्ही खूप सारे समोसे बनवू शकता. आता तुम्हाला दिसत असेल बघा, मैद्याची काहीच गरज लागत नाही, कारण एकदम क्रिस्पी आणि चविष्ट गव्हाच्या पिठाचे आज आपण समोसे बनवणार आहोत. आता मी एवढे समोसे बनवून घेतलेले आहेत. जर तुम्हाला एका प्लेटमध्ये ते ठेवायचे असतील तर थोडंसं प्लेटवरती असं पीठ टाकून घ्या, जेणेकरून ते समोसे प्लेटला चिकटणार नाही. सो अशा प्रकारे ते आपण पीठ लावून घेतलेलं आहे प्लेटला, किंवा तुमच्याकडे प्लॅस्टिकचा पेपर असेल तो तुम्ही प्लेटवरती ठेवला तरीही चालेल. आता इथे आपल्याला तेल गरम करून घ्यायचं आहे आणि ते लक्षात ठेवा की तेल सुरुवातीला कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. त्यामध्ये आपल्याला एक एक करून हे समोसे घालून घ्यायचे आहेत आणि गॅस मिडियम आचेवरती ठेवायचा आहे, कारण समोसे आपल्याला मिडियम आचेवरतीच तळावे लागतात, जेणेकरून ते छान असे क्रिस्पी होतात. जर तुम्ही हाय फ्लेमवरती ठेवले ना तर तो वरची जी लेअर असते पिठाची ती तळली जाते, परंतु आतलं जे पीठ असतं ते कच्चं राहतं आणि आपले समोसे क्रिस्पी होत नाही. त्याच्यासाठी आपल्याला समोसे मिडियम आचेवरतीच तळावे लागतात. आता इथे तुम्हाला दिसत असेल बघा, थोडेसे असे तळलेले आहेत. आता ते आपण पलटी करून घ्यायचे, जेणेकरून ते दुसऱ्या बाजूनेही छान असे क्रिस्पी होतील. तुमच्याकडे जर असा मोठा झारा असेल तर तुम्ही तो घेऊ शकता, जेणेकरून तुमचे समोसे पटपट तळल्यानंतर ते तुम्ही काढू शकता. दहा ते बारा बारा समोसे यामध्ये बसतात अशा झाऱ्यामध्ये मोठ्या. जर नसतील तुमच्याकडे असा झारा तर तुम्ही चमच्याच्या मदतीने काढलं तरीही चालेल. आता तुम्हाला दिसत असेल बघा, खूप छान असे आपले क्रिस्पी समोसे तयार झालेले आहेत. हे तुम्ही चटणीबरोबर खाऊ शकता, टोमॅटो सॉस किंवा तुमच्याकडे जी कोणती चटणी अवेलेबल असेल खोबऱ्याची वगैरे त्याच्याबरोबर खाऊ शकता. अस्सल क्रिस्पी समोसे आपले तयार झालेले आहेत. आता हे छान असं आपल्याला याचं तेल निथळून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे टिश्यू पेपर असेल तर तुम्ही हे समोसे टिश्यू पेपरवरती काढून घ्या, जेणेकरून जे एक्स्ट्राचं तेल आहे ते टिश्यू पेपरमध्ये मुरून जाईल. आता तुम्हाला दिसत असेल बघ, अशा प्रकारे आपले छान असे क्रिस्पी समोसे तयार झालेले आहेत. ती जी आपण ट्रिक वापरली होती मोहन बनवण्याची, त्यामुळे समोस्यामध्ये जास्त तेलसुद्धा राहत नाही आणि क्रिस्पी चविष्ट समोसे तयार होतात. कमी तेलामध्ये हेल्दी समोसे आपण बनवू शकतो. हे समोसे तुम्ही तुमच्या मुलांच्या टिफिनलासुद्धा देऊ शकता, नाश्त्याला किंवा डिनरला खाल्ले तरीही चालतील. खूप छान असे क्रिस्पी समोसे तयार झालेले आहेत.
आता तुम्हाला दिसत असेल बघा, छान असं चॉकलेटी वरचं पोर्शन तयार झालेलं आहे आणि आतून भाजीसुद्धा खूप छान झालेली आहे. चला तर मग भेटूयात पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टाटा.